सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर आज नाचणीचे पापड बनवायचे, त्यासाठी आहे ना आता चूल पेटवलेली आहे आणि पातेल्यालाही माती लावून घेतलेली आहे. आणि आता मी तेल लावायला लागली पातेल्याला. पातेल्याला सगळ्या बाजूनी जर तेल लावलं तर पातेल्याला आहे ना आपण जे शिजवतोय नाचणीचं पीठ ते कुठेही चिटकत नाही आणि राहत नाही शिल्लक आणि पातेलंही पटकन निघतं. त्याच्यामुळे हे आतून सगळ्या बाजूनी मी असं तेल लावून घेतलेलं आहे. वाळवणाची पीठही चुलीवरती चांगली शिजतात, त्यासाठी आता हा चुलीला जाळ लावलेला आहे. चुलीला जाळ लावला म्हणजे चोहो बाजूनी पीठ चांगलं शिजतं. आणि आहे ना पीठ 2 किलो नाचणी होती त्याचं पीठ आहे, त्याच्यासाठी मग आता हे एक कळशीभर पाणी आहे ना मी उकळायला ठेवलेलं आहे. 2 किलो नाचणी आहे तर पिठात टाकण्यासाठी 1 वाटी तीळ घेतलेले, पाऊण वाटी जिरं घेतलेले आणि बेलणं आणि पळी हलवण्यासाठी बेलणं घेतलेले आणि पळी पीठ काढण्यासाठी घेतलेली आहे. आणि आता पाण्याला खळखळ उकळी आली की त्याच्यामध्ये मग तीळ जिरं सगळं टाकून मग पीठ टाकायचं. आणि हे बघा पीठ हे असं आहे म्हणजे आणि असं पातळ केलेलं आहे, त्यातल्या सर्व गाठी फोडून घेतलेल्या आहेत. आणि हे बघा पाण्याला खळखळ आता उकळी आलेली आहे. ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये जे मी पाऊण वाटी जिरं घेतलं होतं ते टाकलेले आणि बघा पाण्याचा कलर कसा बदललेला आहे. त्यानंतर 1 वाटी तीळ घेतलेले ते मी आता टाकलेले आणि चवीनुसार मीठ टाकायचं. पाण्याचं प्रमाण किती आहे त्यानुसार मग मीठ टाकायचं. आणि हे मी मीठही आता टाकलेले आहे.
आपण जेव्हा पीठ आहे ना पाण्यामध्ये ओततो तेव्हा ना पाण्याला खळखळ उकळी आली पाहिजे. पाण्याला जर उकळी आली नाही तर गाठी होतात. त्याच्यामुळं हे बघा, आधी मी हे पीठही चांगलं हलवून घेतलेलं आहे आणि इकडं पाण्यालाही चांगली खळखळ उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच त्याच्यामध्ये पीठ टाकायचं आणि एकाने मग पीठ ओतायचं आणि एकाने हलवून घ्यायचं. पीठ ओततानाही एकदम सावकाश पीठ ओतायचं, बारीक धार लावायची, कारण गरम उकळलेलं पाणी आहे त्याच्यामुळं अंगावर येण्याची शक्यता असते आणि जास्त गडबड केली तर गाठीही होऊ शकतात. आणि त्यामुळं खळखळ उकळीमध्ये बारीक धार लावून सगळं पीठ ओतून घ्यायचं आणि एकसारखं हलवत राहायचं. नाचणीचे पापड आहे की नाही खूप घट्ट पीठ नसतं, त्याचं पीठ पातळ असतं, त्याच्यामुळे की नाही पातळच पीठ करायचं. आणि नाचणीचे पापड बिघडत नाहीत, कारण समजा जर आपलं पीठ खूप घट्ट झालं असेल तर पाणी उकळून घ्यायचं आणि उकळलेलं पाणी ओतलं तरी चालतंय आणि उकळलेलं पाणी ओतून आहे ना आपण पातळ करू शकतो. त्यामुळे नाचणीचे पापड अजिबात बिघडत नाहीत. एकसारखं हलवत राहिल्यामुळे पिठात अजिबात गाठी वगैरे झालेल्या नाहीयेत, एकदम छान पीठ झालेले तयार. आणि थोडंसं पीठ घट्ट झालेलं असेल तर शिजल्यानंतर ना पीठ सैल सुटतं. झाकण ठेवून एक अर्धा तास आहे ना नाचणीचं पीठ असं एकदम छान असं शिजू द्यायचं. आणि हे बघा, शिजल्यानंतर असे बुडबुडे आलेले आहेत आणि असं मस्त असं पीठ शिजलेलं आहे. पीठ चांगलं शिजलं गेलं नाही तर भातवड्या निघत नाहीत, नाही तर मग तुटतात. त्याच्यामुळं पीठ चांगलं शिजलं गेलं पाहिजे. आणि आपल्याला भातवड्या घालायच्यात, त्याच्यामुळं आपण पळीच्या साह्याने घालणार आहोत, त्याच्यामुळे हे असं पातळ पाहिजे पीठ. आणि हे बघा, असं छान असं शिजलेलं आहे. आणि मग आता मी हे पातेल्यामध्ये काढून घेतलं आणि वरती टेरेसवरती की नाही साडी सतरंजी खाली टाकलेली आहे आणि त्याच्यावरती साडी टाकलेली आहे आणि अशा मस्त अशा भातवड्या करून घेतल्या. भातवड्या ह्या पळीच्या साह्याने हे बघा मी केलेल्या आहेत आणि पटपट होतात. पीठ चांगलं असेल ना तर भातवड्या एकदम छान होतात, पण पीठ बिघडलं तर भातवडी करायलाही वेळ लागतो आणि त्या होतही नाहीत नीट. गाठी वगैरे झाल्या असतील ना तर मग खूप ताप होतो. पण पीठ छान असेल तर भातवडी करायला अजिबात वेळ लागत नाहीत आणि खूप सोप्या आहेत करायलाही. आणि हे बघा, मस्त अशा भातवड्या माझ्या तयार झालेल्या आहेत.